अरुणा साडी बदलण्यासाठी बेसमेंटमधल्या रिकाम्या ऑपरेशन थिएटरमध्ये आली. सोहनलाल तिथेच तिचा दबा धरून बसला होता. त्याच्याकडे कुत्र्याला बांधायची साखळी होती. ती येताच त्याने साखळीने तिचा गळा आवळला आणि तिच्यासोबत पुढे त्याने जे काही क्रूर कृत्य केलं ते कळल्यावर अख्खा भारत हादरला होता. ही घटना पुन्हा आठवण्याचं कारण म्हणजे कलकत्त्यामध्ये घडलेली बलात्काराची केस. 9 ऑगस्ट 2024 रोजी कलकत्त्याच्या आरजी कार हॉस्पिटलच्या लेडी डॉक्टरसोबत जे काही घडलं त्यामुळे संपूर्ण देश पेटला होता. डॉक्टर्सनी संपावर जाऊन घटनेचा निषेध केला, आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. 1972 साली मुंबईत घडलेली aruna shanbaug rape case सुद्धा अशीच काहीशी होती. KEM hospital मॅनेजमेंटच्या स्वार्थीपणामुळे अरुणावर झालेल्या रेपची कंप्लेंट कधीच रजिस्टर झाली नाही. रादर त्यावेळच्या टू फिंगर टेस्टमुळे त्या कृत्याला तेव्हा रेप मानलंच गेलं नाही. परिणामी गुन्हेगाराला शिक्षा सुद्धा फक्त 7 वर्षांचीच झाली. त्यानंतर त्या नराधमाने आरामात आपल्या गावी आपल्या कुटुंबासोबत आपलं आयुष्य काढलं. इथे अरुणा मात्र 42 वर्ष कोमात जगत होती. तिचं पुढचं जगणं सुद्धा इतकं पेनफुल होतं की इच्छा मरणासाठी सुद्धा तिने अपील केलं, तेही फेटाळलं. पण प्रश्न हाच पडतो की अरुणावर रेप होऊनही तिच्या गुन्हेगाराला रेपसाठी शिक्षा का नाही झाली? हॉस्पिटलने यात कसा स्वार्थ साधला? अरुणाने ज्या यातना भोगल्या त्याला जबाबदार कोण? जाणून घेऊयात aruna shanbaug rape case मागचं honest bold truth. Aruna Shanbaug मुंबईच्या KEM हॉस्पिटलमध्ये नर्स होती. ती सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहायची, कामात सुद्धा चोख होती आणि हॉस्पिटलमधल्याच ज्युनियर डॉक्टर संदीप सरदेसाई यांच्यासोबत अरुणाचं लग्नसुद्धा ठरलं होतं. त्यामुळे आता तिच्या आयुष्यात सगळं काही परफेक्ट होतं. पण कामाच्या बाबतीत मात्र ती खूप स्ट्रिक्ट होती. कोणत्याही कामात हलगर्जीपणा तिला सहन नाही व्हायचा आणि तिचा हाच स्वभाव तिच्यासाठी घातकी ठरला. त्याच हॉस्पिटलमध्ये sohanlal valmiki हा वॉर्ड बॉय आणि स्वीपर म्हणून काम करत होता. त्याच्या कामाच्या पद्धतीवरून अरुणा आणि त्याच्यामध्ये नेहमी खटके उडायचे. अरुणा त्याची कंप्लेंट सुद्धा करायची. त्यामुळे कधी ना कधी अरुणाचा त्याला काटा काढायचा होता. अरुणावर त्याची वाईट नजर सुद्धा होती. 27 नोव्हेंबर 1973चा तो दिवस. साधारण दुपारचे 4:45ची वेळ होती. अरुणा कपडे चेंज करण्यासाठी नेहमी डॉग सर्जरी रूममध्ये जायची. ही रूम बेसमेंटमध्ये असल्यामुळे तिथे कोणाचीच फारशी ये जा नव्हती. हीच संधी सोहनलालसाठी योग्य होती. त्यामुळे त्या दिवशी तो तिची वाट बघत त्या रूममध्ये काळोखात लपून राहिला होता. ती डॉग सर्जरी रूम असल्यामुळे तिथे कुत्र्यांना बांधायची साखळी होती. अरुणा रूममध्ये येऊन कपडे चेंज करू लागली तेव्हाच सोहनलाल तिच्यासमोर येऊन उभा राहिला.
ती काही करणार तेवढ्यात त्याने तिच्या गळ्यात साखळी टाकून तिचा गळा आवळला. तो तिचा रेप करणार होता, पण त्यावेळेस अरुणाचे पिरियड चालू होते. त्यामुळे सोहनलालने अरुणासोबत अननॅचरल संभोग केला, ज्याला सोडोमी असं म्हणतात. तुम्हाला हे एक्सप्लेन करून सांगणं सुद्धा अवघड आहे असा हा प्रकार, त्यामुळे तुम्हीच तो गुगल करून पहा. या दरम्यान सोहनलाल सतत त्या साखळीने अरुणाचा गळा आवळत होता आणि अचानक अरुणाची हालचाल थांबते, पण तिचे डोळे मात्र उघडेच होते. अरुणा मेली असं समजून सोहनलालने तिचं घड्याळ, बांगड्या, चैन आणि कानातले असं सगळं काढून घेतलं आणि तो तिथून पळून गेला. अरुणा तिथेच निपचित पडून होती. सोहनलाल तिला ठिकठिकाणी चावला होता, त्यामुळे ती पूर्णपणे रक्ताने माखली होती. ती रात्र तशीच निघून गेली. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलच्या एका स्वीपरने पहिल्यांदा अरुणाला त्या अवस्थेत पाहिलं. काहीच वेळात ही बातमी हॉस्पिटलमध्ये वाऱ्यासारखी पसरली. अरुणाची अवस्था बघून बाकीच्या नर्स हळहळल्या. अरुणा कोमात गेली होती. तिला होणारा त्रास, दुःख ती सांगू शकत नव्हती. त्याच हॉस्पिटलमध्ये तिचे रिपोर्ट्स काढण्यात आले. त्यावेळेस तिची टू फिंगर टेस्ट सुद्धा करण्यात आली, कारण त्यावेळी एखाद्या स्त्रीवर रेप झाला आहे की नाही हे त्याच टेस्टने बघितलं जायचं. ही टेस्ट सायंटिफिकली चुकीची होती, त्यामुळे आता ती टेस्ट बॅन करण्यात आली आहे. ही टेस्ट बॅन कशी झाली त्याचीही एक केस आम्ही एका व्हिडिओत कव्हर केली आहे, ती नक्की पहा. या केसमध्ये जे कृत्य सोहनलालने केलं होतं तो बलात्कारच होता. ते या टेस्टने प्रूव्ह होऊच शकत नव्हतं आणि टेस्ट निगेटिव्ह आली. पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा सोहनलालला बेसमेंटमधून बाहेर येताना बऱ्याच जणांनी पाहिलं होतं. त्यामुळे पोलीस सोहनलालला ताब्यात घेतात. त्याची सुद्धा मेडिकल टेस्ट केली जाते आणि तेव्हा त्याच्या अंगावर नखांचे ओरखाडे, चावल्याच्या खुणा सापडतात. अरुणाच्या वस्तूसुद्धा त्याच्याकडेच सापडतात. त्यामुळे अरुणाची जी काही अवस्था झाली आहे त्यासाठी सोहनलालच दोषी असल्याचं सिद्ध झालं. पण अरुणाकडून कोणीच रेपची कंप्लेंट रजिस्टर करायला पुढे आलं नाही, ना तिची फॅमिली ना हॉस्पिटलचा स्टाफ. आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याने सुद्धा म्हणजे डॉक्टर संदीप सरदेसाई यांनी सुद्धा अरुणाची रेप्युटेशन खराब होऊ नये असं कारण सांगून कंप्लेंट रजिस्टर केली नाही. अरुणा कोमामध्ये होती, त्यामुळे तिला न्याय हवा आहे हे ती सांगूच शकली नाही आणि तिची टू फिंगर टेस्टसुद्धा निगेटिव्ह आल्याने पोलीससुद्धा रेपचा चार्ज लावू शकली नाही. ही कंप्लेंट रजिस्टर झाली असती तर सोहनलालवर कलम 377 सुद्धा लागलं असतं, पण सोहनलालला फक्त अटेम्प्ट टू मर्डर आणि चोरीचं कलम लागलं आणि त्याला फक्त 7 वर्षांची शिक्षा झाली. 1980ला सोहनलाल शिक्षा भोगून बाहेरही आला, पण अरुणा मात्र तशीच हॉस्पिटलच्या बेडवर 42 वर्ष झोपून होती. तिला मरण येतही नव्हतं आणि मागूनही मिळत नव्हतं. अखेर न्यूमोनिया होऊन 2015ला अरुणा शानबागची प्राणज्योत मावळली. अरुणावर झालेला अत्याचार खूप क्रूर होता. तिच्यावर रेप झाला होता हे सगळ्यांना माहीतही होतं, पण कोणीही पुढे आलं नाही. त्यामुळे तिच्या गुन्हेगाराला कधीच शिक्षा नाही झाली.